अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या अधिवेशनावेळी भाषण करताना माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वक्तव्य केलं आणि त्यानंतर या वक्तव्यावर संपूर्ण राज्यभरात वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. ठिकठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन देखील करण्यात आलंय. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये देखील शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मायको सर्कल येथील जिल्हा कार्यालयासमोर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली. त्याचप्रमाणे आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला उलटं लटकवून निषेध करण्यात आलाय. आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत आंदोलन देखील करण्यात आलंय. आव्हाड यांनी असे वक्तव्य करून धार्मिक तेढ निर्माण करू नये अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मला असं वाटतं की याच्याहून यांच्या डोक्यामध्ये किती किडे आहेत हे लक्षात येत आहे. कारण संपूर्ण देश एका वेगळ्या विचारांनी भारावलेला आहे. प्रत्येक घरात मंगल कलश जातोय, अक्षदा जात आहेत आणि अशा वेळेस एक धार्मिक वातावरण असताना एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करताय. खरं तर मला पोलिसांना विनंती आहे, ताबडतोब अशा देशविद्रोही माणसाला आत टाका. या जितुद्दीन आव्हाडच्या विरोधात तर हे आज प्रतिकात्मक आंदोलन आहे. आपण बघितलं आहे की त्यांच्या पुतळ्याला इथं शिवसेना भवनच्या समोर उलटं टांगलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं दगडांनी ठेचला पाहिजे अशी व्यक्तिमत्व आहे. कारण संपूर्ण देश या रामलल्लाच्या आगमनाची वाट बघतोय. संपूर्ण देशात एक वेगळं धार्मिक वातावरण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाचं रामराज्याची आपण संकल्पना मांडतो आणि अशा या देशामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याचं धाडस हा आव्हाड करू कसा शकतो याचा आम्हाला खरं तर कुतूहल वाटत आहे. मला खरा तर प्रश्न उबाठाच्या नेत्यांच्या बद्दल पडला आहे की रोज यांच्या मांडीला मांडी लावून आपण बसतात, आपण हिंदुत्वाच्या गप्पा मारतात. या जितुद्दीन आव्हाडाच्या कानात आपण काही सांगणार आहात का की त्याच्या कानामागं मांडणार आहात? हा खरा प्रश्न आहे. गर्व से कहो हम हिंदू है म्हणणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराच्या आम्ही पाईक आहोत आणि म्हणून तीच कृती आज आम्ही इथं केली आहे. आज तर हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. अशाच पद्धतीचे वाचाळ वक्तव्य जर आव्हाडांनी केलं तर त्यांना शिवसेना काय करेल हे काय सांगण्याची आवश्यकता नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.